उमरगा नगर परिषद निवडणूक पार्श्वभूमीवर ॲडव्होकेट शीतल चव्हाण यांनी आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला पाठिंबा जाहीर केला आहे. ॲडव्होकेट शीतल चव्हाण यांनी प्रतिक्रिया दिली आहे, पाहूयात सविस्तर. प्रतिनिधी विशाल देशमुख, उमरगा.
2025 नगरपरिषद निवडणुकीसाठी उमरगामध्ये निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. यापूर्वी शीतल चव्हाण फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष व त्यांचे सर्व सहकाऱ्यांनी आम्हाला लोकसभेमध्ये, विधानसभेमध्ये भरपूर मदत केली होती. त्याचप्रमाणे या नगरपालिकेतही त्यांनी आम्हाला मदत करावी असा प्रस्ताव आम्ही त्यांच्या शीतल चव्हाण फाउंडेशन पुढे ठेवला, तो त्यांनी स्वीकारलेला आहे. आम्ही त्यांच्याबरोबर चर्चा करून चर्चेअंती त्यांनी आपल्याला पाठिंबा द्यायचं ठरवलेलं आहे. यासाठी आज ही बैठक या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे.
नमस्कार, मी ॲडव्होकेट शीतल चव्हाण. आज संविधान दिवस आहे, त्यामुळे सर्वप्रथम तमाम संविधानवादी, समतावादी, पुरोगामी विचारांच्या लोकांना मी या संविधान दिनाच्या निमित्तानं शुभेच्छा देतो. उमरगा शहरामध्ये नगर परिषदेची सार्वत्रिक निवडणूक लागलेली आहे आणि खरं सांगायचं म्हणजे युद्धासाठी तयार केलेले प्रस्थापित घोडे वरातीत उतरलेले आहेत आणि म्हणून ही निवडणूक नगर परिषदेची आहे की विधानसभेची आहे अशा प्रकारचं गरम वातावरण नुसतं शहरामध्येच नाही तर या दोन्ही तालुक्यामध्ये या उमरगा नगर परिषदेची चर्चा चालू आहे. आणि अशा सगळ्या परिस्थितीमध्ये आम्ही संविधान विरोधी ज्या शक्ती आहेत त्यांच्या विरोधामध्ये काम केलेलं आहे. आत्ता अत्तार साहेबांना सांगितल्याप्रमाणे लोकसभेला, विधानसभेला प्रत्येक वेळी आम्ही महाविकास आघाडीला समर्थन दिलेलं आहे, कारण भाजपची जी एकाधिकारशाही देशामध्ये वाढत चाललेली आहे आणि राज्यामध्ये ज्या ज्या प्रकारे त्यांनी पक्षामध्ये फोडाफोडी करून, माणसं फोडून, खोके वाटून सत्ता त्या ठिकाणी संपादित केलेली आहे, तसाच प्रयत्न खालीपर्यंत ग्रामपंचायतीपर्यंत त्यांचा करण्याचा आहे आणि म्हणून प्रत्येक ठिकाणी त्यांना पूर्ण ताकदीनं विरोध करणं आवश्यक आहे. ज्याप्रमाणे राज्यात परिस्थिती उद्भवली होती तशीच परिस्थिती उमरग्यामध्ये सुद्धा उद्भवली. शिंदे सेनेनं जे काही पाप या तालुक्यामध्ये केलेलं आहे, गुत्ते आणायचे, त्याच्यामधून टक्केवाऱ्या खायच्या, निकृष्ट दर्जाचं काम करायचं, 2 नंबरच्या धंद्यांना समर्थन द्यायचं, गुंड खरं तर त्यांनी पोचलेले आहेत, गुंडांना गुत्तेदारा देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे, म्हणजे गुंडगिरी सुद्धा त्यांनी या ठिकाणी पोचलेली आहे. आणि या सगळ्या पापामुळं आपल्याला जनतेचं समर्थन नाही हे त्यांच्या लक्षात आलेलं आहे. जनमत, जनकौल आपल्या बाजूला नाही हे त्यांच्या लक्षात आलेलं आहे. लोकसभेला त्याचा दणका त्यांना बसलेला आहे, विधानसभेला त्याचा दणका त्यांना बसलेला आहे आणि म्हणून आता अशा परिस्थितीत आपण नगर परिषद एकट्याच्या बळावर लढू शकणार नाही. मग काय करायचं? त्यांच्यासोबत चांगल्या विचाराची माणसं कोणी जायला तयार नाही.
आणि म्हणून त्यांनी काँग्रेससोबत, काँग्रेसचं इथलं नेतृत्व, खरं तर काँग्रेस म्हणणं संयुक्तिक ठरणार नाही, काँग्रेसच्या इथल्या नेतृत्वासोबत काय रातोरात वाटाघाटी केल्या माहिती नाही. आणि फॉर्म काढून घ्यायच्या तासभर आधी असं कळालं की या शहरामध्ये काँग्रेस आणि शिंदे सेना अशी अनैसर्गिक युती या ठिकाणी होते. खरं तर शिंदे सेना जन्माला कशामुळे आली महाराष्ट्रामध्ये? ते म्हणाले की उद्धव साहेब काँग्रेसमध्ये जात आहेत, हिंदुत्ववादी विचार सोडून जात आहेत, हे आम्हाला पटत नाही, असं सांगत शिंदे सेना निर्माण झाली. आणि या शहरामध्ये मात्र तीच शिंदे सेना काँग्रेससोबत युती करते. राज्यात म्हणतात तुमची युती अनैसर्गिक आहे महाविकास आघाडीला, आणि शहरामध्ये हे स्वतः अनैसर्गिक युती करतात. हे सगळं कशासाठी चाललंय तर उमरगा नगर परिषदेची सत्ता बळकवायची. मोठ्या तोंडाने अजून सांगतात भाषणामध्ये की आमचा मंत्री नगरविकास खात्याचा आहे, तिथून भरपूर निधी आणू. निधी भरपूर येईल, परंतु निधी आल्यानंतर त्यातला प्रचंड मोठा पैसा कुणाच्या खिशात जाणार आहे याचा सुद्धा विचार उमरगा शहरातल्या जनतेने करणं आवश्यक आहे. कारण याआधी सुद्धा मोठा निधी आला, जवळपास 500-550 कोटीचा निधी या उमरगा शहरामध्ये आला, परंतु 500-550 कोटीचा विकास आपल्याला कुठेही झालेला दिसत नाही. काही लोकांनी या ठिकाणी आलेल्या निधीच्या माध्यमातून स्वतःच्या कंपन्या काढल्या, त्या कंपन्यांवरचं कर्ज नील केलं. हे सगळं सत्ता कारणामागचं अर्थकारण पुराव्यासकट आम्ही लवकरच जाहीर करणार आहोत, उघड पाडणार आहोत. आणि म्हणून सत्तेसाठी ही जी अभद्र युती या ठिकाणी चाललेली आहे त्याला कुठेतरी गाडण्यासाठी अत्तार साहेबांसारखा, हे आज संविधान दिन आहे, आपण सत्तेचा समतोल, जातीय राजकारणाचा समतोल समजून घेतलं पाहिजे. आपण जर महाविकास आघाडीमध्ये आपल्या या जिल्ह्यामध्ये पाहिलं तर खासदार हा मराठा समाजाचा आहे, आमदार हे जंगम समाजाचे आहेत आणि या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचे जे उमेदवार आहेत ते मुस्लिम आणि ओबीसी, मुस्लिमांमधले ओबीसी ते आहेत. अशा प्रकारचं प्रतिनिधित्वाच्या संधी, जे संविधानाची जी संकल्पना आहे की प्रतिनिधित्वाच्या संधी ह्या सगळ्या जात धर्मामध्ये वाटून दिल्या पाहिजेत. भारतामध्ये जे जातीय आणि धार्मिक वास्तव आहे ते स्वीकारून सगळ्यांना ही संधी मिळाली पाहिजे. दुसरी बाब अशी आहे की खासदार जरी त्यांना राजकीय वारसा असलेले असले तरी आपल्या उमरगा लोहारा तालुक्याचे जे आमदार आहेत त्यांना कुठलाही राजकीय वारसा नसलेली ती व्यक्ती आहे. प्राथमिक शाळेमध्ये शिक्षक असताना त्यांना या ठिकाणी म्हणजे सर्वसामान्य माणसाला सत्तेत प्रतिनिधित्व मिळावं, संधी मिळावी ही संकल्पना सुद्धा या ठिकाणी राबवण्यात आलेली आहे. आणि आज या उमरगा नगर परिषदेमध्ये दोन प्रस्थापितांच्या विरोधामध्ये एक अल्पसंख्याक समाजातला ओबीसी घटकातला एक प्रतिनिधी या ठिकाणी उमेदवार म्हणून नगराध्यक्ष पदासाठी दिलेला आहे आणि म्हणून तो जनतेने स्वीकारला पाहिजे. त्यांच्याकडे पूर्वी नगराध्यक्ष पदाचा फार मोठा अनुभव आहे. त्यांनी नगराध्यक्ष पदावर असताना अनेक मोठी मोठी कामं या उमरगा शहरासाठी केलेली आहेत. आज प्रचंड मोठा आम्ही निधी आणला या शहरासाठी असे जे लोक सांगतात त्यांनी हे सुद्धा समजून घ्यावं की या नगराच्या सीमा वाढवणं, ह्याचं काम अत्तार साहेबांनी त्यांच्या काळामध्ये केलेलं आहे आणि म्हणूनच हा सगळा विकास निधी येऊ शकला. जर का नगर तेवढाच असता, त्याचा विकास आराखडा तयार झाला नसता तर हा मोठा भरमसाठ निधी या ठिकाणी येऊच शकला नसता. म्हणून या शहराच्या विकासाचा पाया भरण्याचं काम ज्या व्यक्तीनं या ठिकाणी केलेलं आहे त्यांना उबाठानं खऱ्या शिवसेनेनं या ठिकाणी पुन्हा एकदा प्रतिनिधित्व करण्याची संधी दिलेली आहे. मी या शहरामध्ये लहानपणापासून बारावीपर्यंत माझं शिक्षण झालं आणि बारावीनंतर सुद्धा पुण्याला शिकायला गेलो. व्यवसाय पुण्यामध्ये आहे. मी वारंवार असं सांगत असतो की माझं पोट पुण्यामध्ये आहे, पण डोकं, मन, माझं भावना या मातीशी जुळल्या गेलेल्या आहेत. आणि लहानपणी आम्ही पाहतोय की पाण्याचा एवढा प्रचंड मोठा प्रश्न या उमरग्यामध्ये होता की लोकांना त्या आमच्या मागं गणू डॉक्टरची एक विहीर होती, त्या विहिरीमधलं पूर्ण पाणी आटलं जायचं आणि त्या विहिरीच्या झऱ्यामध्ये वाटीनं लोक पाणी भरायचे, घागरीमध्ये घ्यायचे आणि तेवढ्या पाण्यावरती त्यांना गुजराण करायला लागायची. एवढी बिकट परिस्थिती होती. त्या विहिरीमध्ये उतरून मी आणि अत्तार साहेबांनी पाणी, मी लहान होतो, आम्ही वाटीनं पाणी भरलेलं आहे. जी प्रस्थापितांची पोरं आहेत ते कधी राशनच्या लाईनमध्ये थांबलेले नसतात, त्यांनी कधी हापशावरती पाणी भरलेलं नसतं, त्यांनी कधी बाजारामध्ये जाऊन खरेदी केलेली नसते, त्यांना आजचे कांद्याचे बटाट्याचे भाव विचारा माहीत नसतात, त्यांना गुळाचे साखराचे गहूचे ज्वारीचे भाव विचारा माहीत नसतात. म्हणजे ज्या लोकांची सर्वसामान्य लोकांच्या समस्येशी नाळच जुडली गेलेली नाही अशी लोक फक्त पैशाच्या बळावरती आणि मागं कुठला तरी राजकीय वारसा आमचा आहे या जीवावरती या राजकारणाच्या मैदानामध्ये उतरलेले आहेत आणि त्यांना पराभूत करून सर्वसामान्य माणसांच्या प्रश्नांशी नाळ जोडला गेलेला जो प्रतिनिधी आहे त्याला कुठंतरी संधी देणं हे आपलं कर्तव्य आहे. अत्तार साहेब आपण पाहतो की टू व्हीलरवरती कुठं पण बघा, कधी चौकात दिसतात, कधी तिकडं काळे प्लॉटमध्ये दिसतात, कुठेही शहरामध्ये फिरत असतात. एक साधा हात केला, आवाज केला, अत्तार साहेब थांबा, तर अत्तार साहेब थांबतील, तुमच्या समस्या त्यांना सांगता येतील. प्रस्थापितांना जर का निवडून दिलं तर आपल्याला त्यांच्या घरामध्ये डेलमध्ये जाऊन बसावं लागेल. मग कोणीतरी त्यांचा मुनीम किंवा नोकर येईल, तो सांगेल की भैया साहेब आता आंघोळ करत आहेत, पुन्हा अर्ध्या तासानं सांगतील भैया साहेब आता पूजा करत आहेत, पुन्हा अर्ध्या तासानं सांगतील भैया साहेब आता कपडे घालत आहेत, पुन्हा अर्ध्या तासानं सांगतील भैया साहेब आता नाश्ता करत आहेत, मग म्हणतील चहा पित आहेत. तुम्हाला तासन तास त्या ठिकाणी त्यांची प्रतीक्षा करत थांबावं लागणार आहे. या ठिकाणी तुम्हाला सगळ्यांसाठी उपलब्ध असणारा प्रतिनिधी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं दिलेला आहे, त्याला जनतेने स्वीकारावं. बाकीच्या ज्या गोष्टी आहेत त्या जाहीर सभेच्या माध्यमातून आम्ही समोर आणू. या लोकांनी जे जे काही पापं केलेले आहेत, जे जे काही घाण या उमरगा शहरामध्ये केलेलं आहे ते सुद्धा लवकरच आम्ही जनतेच्या समोर आणू. आणि शक्ती प्रदर्शन, बायकांना 300-400 रुपये मजुरी देऊन या ठिकाणी आमच्याकडून लोक भरपूर आहेत असा दाखवण्याचा कुठेतरी प्रयत्न होत आहे. म्हणून लोकांनी त्या गर्दीकडे बघू नये. ती गर्दी सगळी भाड्यानं आणलेली ती गर्दी आहे आणि म्हणून जे काही तळमळीनं काम करणारे सच्चे निष्ठावान कार्यकर्ते आहेत ते या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सोबत आहेत. त्या गर्दीला न बोलता त्यांच्या शक्ती प्रदर्शनाला आणि त्यांच्या पैशाचा जो अवाजवी खर्च या ठिकाणी केला जाणार आहे त्याला न बोलता सच्च्या माणसाच्या सोबत जनतेने राहावं असं आवाहन, अशी विनंती मी या ठिकाणी करतो. बाकीच्या गोष्टी जाहीर सभेच्या माध्यमातून का या उबाठाच्या उमेदवाराला आम्ही समर्थन देतोय आणि का त्यांना मतदान करणं योग्य राहणार आहे हे सुद्धा जाहीर सभेच्या माध्यमातून आम्ही लवकरच जाहीर करू असं या ठिकाणी सांगतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय संविधान, जय भारत.
आज 26 नोव्हेंबर बरोबर 75 वर्षापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे घटनेचे शिल्पकार होते, जगातली सगळ्यात सशक्त लोकशाही म्हणजे संविधान त्यांनी लिहिलं आणि त्या संविधानाचा आज 75वा वर्धापन दिन आणि 76वा संविधान दिन आपण साजरा करीत आहोत. आणि या दिनादिवशी नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्ही प्रचार करत असताना, फिरत असताना अनेक समविचारी लोक आमच्यासोबत येत आहेत. त्यापैकीच आज शीतल चव्हाण फाउंडेशन ज्यांनी लोकसभेमध्ये आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्हाला मनापासून साथ दिली होती, आज त्यांना आम्ही विनंती केली की आपण समविचारी आहोत, आपले विचार जुळतात, त्या विनंतीला मान देऊन त्या शीतल चव्हाण फाउंडेशनचे सर्वेसर्वा संस्थापक अध्यक्ष आमचे मित्र ॲडव्होकेट शीतल चव्हाण साहेबांनी त्यांची भूमिका या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे. त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सर्व उमेदवारांना, अध्यक्ष आणि 25 नगरसेवक या सगळ्या उमेदवारांना जाहीर पाठिंबा या ठिकाणी घोषित केलेला आहे. मी या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून मी त्यांचे मनपूर्वक आभार मानतो. या ठिकाणी जी अनैसर्गिक युतीचा त्यांनी उल्लेख केला, जी आम्ही समोरासमोर थांबून शिवसेना शिंदे गट, भारतीय जनता पार्टी, अजितदादा राष्ट्रवादी पार्टी यांच्या विरोधात थांबून महाविकास आघाडीच्या माध्यमातून काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष एकमेकासमोर तिथं राज्यामध्ये उभारतो. इथं मात्र काँग्रेसची आणि शिवसेना म्हणजे शिंदे सेनेची युती होते. ही अनैसर्गिक युती त्यांनी नाकारून जी राज्यामध्ये अपेक्षित असणारी नैसर्गिक युती आहे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना या युतीला त्यांनी जाहीर पाठिंबा दिलेला आहे. त्यांना मी विनंती करतो की त्यांनी आत्तापर्यंत जी साथ संपूर्ण ताकदीनं दिलेली आहे ती साथ इथून पुढं कायम ठेवावी आणि पुढे येणाऱ्या सगळ्या ज्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका आहेत त्या कार्यकर्त्यांच्या निवडणुका घेत असताना त्यांच्याही विचारांचा आम्ही योग्य तो सन्मान करू, हे अभिवचन या ठिकाणी देतो. पुन्हा एकदा शीतल चव्हाण फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सन्माननीय ॲडव्होकेट शीतलजी चव्हाण आणि त्यांच्या सर्व मित्रांचे मनपूर्वक आभार या ठिकाणी मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम, जय संविधान.